डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यात प्रथमच आंतरराष्ट्रीय स्तरावरील कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. PS सोसायटीच्या शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या स्टेडियममध्ये या कुस्त्यांचा थरार रंगणार आहे. या कुस्त्यांचे खास आकर्षण म्हणजे भारत विरुद्ध इराण या कुस्तीपटूंचा सामना असणार आहे. विजेत्यांना 20 लाखांपर्यंतचे बक्षीस आयोजकांमार्फत ठेवण्यात आलंय. जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, सामाजिक न्याय मंत्री तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, ऊर्जा मंत्री अतुल सावे, खासदार भागवत कराड, कामगार मंत्री आकाश फुंडकर, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. तर माजी खासदार इम्तियाज जलील, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार संजय केनेकर, आमदार प्रशांत बंब, आमदार विलास भुमरे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या स्पर्धेचं आयोजन येत्या 11 एप्रिल रोजी होणार आहे. दुपारी 3 वाजेपासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या स्पर्धेत इराण देशातील नामवंत आणि नवोदित मल्ल सहभाग घेणार असून विजेत्यांना रोख पारितोषिकांसह भीम केसरी किताब देण्यात येणार आहे. सर्व कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक स्पर्धेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक मंडळानं केलंय. या कुस्ती स्पर्धेचं आयोजन राजू आमराव, चेतन तायडे, जगदीश हिवराळे, पैलवान विष्णू गायकवाड, डॉक्टर निलेश आंबेवाडीकर यांनी केलं आहे. मैदानाच्या पाहणीवेळी राहुल चाबुकस्वार, डॉक्टर कुणाल खरात, डॉक्टर प्रकाश इंगळे यांच्यासह संयोजन समितीच्या सदस्यांची उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शाने या भूमीमध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात कुस्तीची दंगल होती आहे. माझ्या माहितीप्रमाणे या स्टेडियमवर देखील आत्तापर्यंत आंतरराष्ट्रीय स्तरावरचा मल्ल येऊन कधी लढलेला नाही, परंतु या कुस्तीचं आणि या दंगलचं वैशिष्ट्य हेच राहील की इराण आणि भारत हे दोन मल्ल इथं येऊन खेळणार आहेत. हे जे स्टेडियम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओपन स्टेडियम, हे PS शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचं आहे. त्यावर चेतन तायडे हे एक मोठी भव्य स्पर्धा चं आयोजन करतायत. ही एक आनंदाची बाब आहे. या स्पर्धेमागचा उद्देश हाच आहे की शहरामध्ये अनेक ठिकाणी अनेक वेळेस आपण बातम्या ऐकतो की वेगवेगळे तरुण युवक हे व्यसनाधीनतेकडे वळलेले आहेत, तर ती व्यसनाधीनता युवकांमधून नष्ट व्हावी आणि युवक हे खेळाकडे प्रवृत्त व्हावेत या उद्देशाने एवढी मोठी स्पर्धा होते. आणि आजकाल आपण बघतोय की मैदानावर युवकांचं प्रमाण कमी होतं आहे. या कुस्तीने प्रोत्साहित होऊन युवक आणि विद्यार्थी आणि मुलं या मैदानावर येण्याचा निश्चितच प्रयत्न करतील. सोबतच दुसरा एक महत्त्वाचा मुख्य घटक यामध्ये या स्पर्धेदरम्यान होणार आहे की चेतन तायडे यांच्या माध्यमातूनच या कॉलेजला एक मोठं ऑडिटोरियम आहे, ज्यामध्ये मोठं बॅडमिंटनचं कोर्ट तयार होत आहेत. ते वुडन कोर्ट, 4 कोर्ट हे जनतेसाठी इथं खेळाडूंसाठी ओपन होतील. तर ह्या कोर्टचं देखील उद्घाटन ह्या स्पर्धेदरम्यानच होणार आहे. तर मी माझ्याकडनं आयोजकांना, चेतन तायडे यांना या स्पर्धेसाठी आणि बॅडमिंटनच्या हॉलच्या उद्घाटनासाठी शुभेच्छा देतो आणि मंगलकामना प्रकट करतो.
भारतीय राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात प्रथमच भीम केसरी स्पर्धेचे आयोजन होत आहे. या ऐतिहासिक नगरीत सर्वप्रथम महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान आणि महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र प्रथमच या जिल्ह्यात झाली होती. या स्पर्धेचं सर्वात मोठं आकर्षण जे आहे भारत वर्सेस इराण. या स्पर्धेला आपण इराणहून एक मोठा कुस्तीपटू भारतीय मल्लाशी खेळण्यासाठी आपण बोलवले आहे. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी शहरातल्या प्रत्येक नागरिकाला मी आवाहन करतो का या स्पर्धेला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण या स्पर्धेला यावं आणि आमच्या भीमकेसरीचा बहुमान वाढवावा अशी माझी विनंती आहे.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये नव्हे देशभरात कधीही इतक्या मोठ्या प्रमाणावर कुस्त्याची दंगल ही आयोजित करण्यात आली नव्हती. कुस्ती हा एक भारतीय प्राचीन विद्या, मल्लविद्याचा खेळ आहे. आजच्या पिढीचा तरुण हा कुठंतरी मातीच्या खेळाकडं, मैदानी खेळाकडं आकर्षित व्हावा या उद्देशाने पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या शारीरिक शिक्षण महाविद्यालयच्या स्टेडियमवर आपण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी आहे, या कर्मभूमीवर हे आयोजित करत आहोत. या कुस्तीमागचा एकच सामाजिक उद्देश असा आहे की तरुण पिढीने कुस्तीकडं किंवा इतर आपल्या सर्व मैदानी खेळा मोबाईलपासून दूर जाऊन मैदानी खेळाकडे वळावं व कुस्तीकडं आकर्षित व्हावं असा यामागचा उद्देश आहे.